शेतकरी बंधूंनो नमस्कार. मी डॉक्टर Babasaheb Fand, वरिष्ठ शास्त्रज्ञ, कृषी कीटकशास्त्र, केंद्रीय कापूस संशोधन संस्था नागपूर या ठिकाणाहून आपल्याशी संवाद साधतोय. आज आपण कपाशी या पिकावर येणारी पांढरी माशी आणि गुलाबी बोंडअळी या किडींची ओळख, त्यांच्या प्रादुर्भावाची लक्षणं आणि एकात्मिक पद्धतीनं व्यवस्थापन याविषयी माहिती घेणार आहोत. सर्वप्रथम आपण पांढरी माशी या पिकाबद्दल पाहूया, कारण सध्या महाराष्ट्राच्या बहुतांश भागामध्ये 40 ते 50 दिवसाच्या दरम्यानचं कपाशीचं पीक आहे आणि हा जो कालावधी आहे हा सुरुवातीचा शाकीय वाढीचा ते सुरुवातीला येणाऱ्या पात्या आणि फुलोरा अवस्था या दरम्यान हे पीक रसशोषक किडी, ज्यामध्ये पांढरी माशी, तुडतुडे असेल, थ्रिप्स असेल यांच्यासाठी संवेदनशील असतं. पांढरी माशी कीड ही नावाप्रमाणेच पांढरी असून तिच्या शरीरावर थोड्याफार प्रमाणात पिवळसर अशी झाक आपल्याला दिसून येते आणि या किडीची पिल्ले आणि प्रौढ दोन्ही सुद्धा पानाच्या खालच्या बाजूने राहून रसशोषण करतात आणि अति प्रमाणात रसशोषण केल्यामुळे पाने आखडल्यासारखी होणं किंवा त्या किडीच्या शरीरातनं बाहेर पडलेला जो चिकट द्रव आहे मधासारखा, त्याच्यामुळे काळपट अशी बुरशी तयार होऊन त्या ठिकाणी फोटोसिंथेसिस म्हणजेच अन्न तयार करण्याची जी प्रक्रिया झाडाची ती मंदावणं अशा अनेक समस्या त्या ठिकाणी उद्भवतात. एकतर ही कीड संपूर्ण हंगामादरम्यान आपल्याला कमी अधिक प्रमाणात आढळते, परंतु तिचा जास्त प्रादुर्भाव जो आहे तो साधारणतः जुलै ते सप्टेंबर म्हणजे पेरणीनंतर 30 ते 90 दिवसाच्या कालावधीमध्ये आपल्याला पाहायला दिसून येतो. ही कीड संपूर्ण भारतातील जो कापूस पट्टा आहे त्या सगळ्या भागात आढळते, परंतु उत्तर भारतातील पंजाब, हरियाणा आणि राजस्थान या भागामध्ये तिचा प्रादुर्भाव हा जास्त तीव्र असतो. त्यासोबतच त्या भागामध्ये ही कीड त्या ठिकाणी कॉटन लीफ कर्ल व्हायरस म्हणजे कपाशीतील पान ज्या ठिकाणी आपण म्हणतो की वाकडे होणे आणि सुरकुटणे अशा प्रकारचा जो विषाणू आहे हा विषाणूजन्य रोग त्या ठिकाणी प्रसारित करत असते आणि त्यामुळे ही कीड त्या ठिकाणी जास्त हानिकारक असते. उष्ण आणि दमट वातावरण असेल, उच्च आर्द्रता असेल आणि तुरळक स्वरूपाचा अधूनमधून पाऊस पडत असेल तर अशा प्रकारचं वातावरण या किडीसाठी जास्त त्या ठिकाणी आपल्याला प्रादुर्भावासाठी अनुकूल असतं. या ठिकाणी तुम्ही बघू शकता की पिल्ले आणि प्रौढ दोन्ही पानाच्या खालच्या बाजूने आपल्याला त्या ठिकाणी दिसत आहेत आणि रस शोषण केल्यामुळे काय होतं की प्रादुर्भावग्रस्त पाने ही कोमेजली जातात आणि पिल्लांद्वारे रस शोषल्यानंतर चिकट द्रव बाहेर सोडला जातो, ज्याच्यावर काळी बुरशी वाढते आणि त्या बुरशीमुळे प्रकाश संश्लेषण क्रिया मंदावते. पूर्ण झाडाची वाढ आपल्याला खोरटल्यासारखी दिसते आणि मोठ्या प्रमाणात पातेगळ पण होऊ शकते आणि उत्पादनाला फटका बसू शकतो. आणि तसंच पानांचा चुरडा मुरडा म्हणजेच कॉटन लीफ कर्ल हा जो काही विषाणूजन्य रोग आहे तो प्रसारित करण्यासाठी वाहक म्हणून ही कीड कार्य करत असते. थोडक्यात आपण बघू की या किडीच्या व्यवस्थापनासाठी काही महत्त्वाच्या गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजे. एकतर बीटी कपाशीचं बियाणं कंपनीद्वाराच त्या ठिकाणी बीज प्रक्रिया करून दिलेलं असतं, ज्याच्यामध्ये इमिडाक्लोप्रिड असेल किंवा थायोमिथोक्झाम असेल यापैकी एका घटकाची बीज प्रक्रिया असते, ज्याच्यामुळे पिकाला पहिल्या 35 ते 40 दिवसापर्यंत रसशोषक किडींपासून संरक्षण मिळत असतं. मग असं असल्यामुळे आपण काय करतो की पहिल्या 40 दिवसापर्यंत कुठल्याही कीटकनाशकाची फवारणी करू नये अशी शिफारस असते. त्यानंतर 40-45 दिवसाचं पीक झाल्यानंतर मात्र बीज प्रक्रियेचा जर प्रभाव कमी होत असेल आणि रसशोषक किडीमुळे नुकसान होताना आपल्याला दिसत असेल तर अशा वेळी निंबोळी अर्क असेल किंवा नीम फवारणी आपण जर केली तर रसशोषक किडीचा उद्रेक त्या ठिकाणी आपण रोखू शकतो. आणि लागवडीनंतर 60 दिवसापर्यंत कुठल्याही कीटकनाशकाची फवारणी न केल्याने आणखी काही फायदे होतात, ते म्हणजे सीडफीड माशी असेल, लेडीबर्ड बिटल असेल किंवा क्रायसोपरला यांसारख्या मित्र किडींची संख्या जास्त वाढते आणि सर्व प्रकारच्या रसशोषक किडींना नैसर्गिकरित्या त्या ठिकाणी नियंत्रण होण्यासाठी मदत होते. परंतु रासायनिक कीटकनाशकांचा याच कालावधीत जर अतिरेक वापर झाला तर मात्र या मित्र किडींना हानी पोहोचते आणि मग पर्यायानं रसशोषक किडींचा उद्रेक त्या ठिकाणी होऊ शकतो. त्यानंतर रसशोषक किडींच्या व्यवस्थापनातला महत्त्वाचा आणखी एक मुद्दा म्हणजे कीटनाशक वापरण्यापूर्वी आपण त्याचा लेबल क्लेम तपासून पाहिला पाहिजे की ज्या पिकासाठी, ज्या किडीच्या नियंत्रणासाठी आणि ज्या मात्रेमध्ये शिफारस केलेली आहे त्याच प्रमाणामध्ये आपल्याला कीटनाशक वापरणं हे बंधनकारक आहे. त्यासोबतच कुठल्याही परिस्थितीमध्ये एकापेक्षा अधिक कीटकनाशकं एकत्र टँक मिक्स करू नये, पंपामध्ये एकत्र मिश्रण करून फवारू नये. फवारणी करत असताना सुरक्षा रक्षक साधनं जसं की हातमोजे असेल, चष्मा, संरक्षक कपडे इत्यादीचा वापर हा अनिवार्य आहे, जेणेकरून आपल्याला अनवधानाने विषबाधा होणार नाही. त्यानंतर आपल्याला माहित आहे की पिकामध्ये नत्राचं प्रमाण जर सुरुवातीच्याच काळात जास्त असेल, म्हणजे आपल्याला नत्रयुक्त खताचा वापर जर अतिरेकी प्रमाणात झाला तर शाकीय वाढ जास्त प्रमाणात होते, पीक रसरशीत होतं आणि अशा वेळी त्या ठिकाणी पांढरी माशी असेल, तुडतुडे असतील यासारख्या रसशोषक किडींचा जास्त प्रादुर्भाव होतो. म्हणून सुरुवातीच्या काळामध्ये नत्राची अतिरिक्त मात्रा देणं कटाक्षाने आपण टाळलं पाहिजे. आणि ज्या वेळेला पीक 40 ते 45 दिवसाचं झालं असेल अशा वेळी आपण नत्रयुक्त खताचा पहिला वर खताचा हप्ता आपण देऊ शकतो, ज्याला टॉप ड्रेसिंग असं म्हटलं जातं. आणि त्यासाठी जर नीम कोटेड युरियाची जर आपण निवड केली तर आणखी एक फायदा होतो की याच्यामध्ये युरियाद्वारे जो काही नायट्रोजन आहे तो लवकर रिलीज न होता नीम कोटेड युरियामध्ये स्लो रिलीज फॉर्म्युलेशन असल्यामुळे तो प्रभावीपणे पिकाद्वारा वापरला जातो, कार्यक्षम असा नत्राचा वापर त्या ठिकाणी होऊ शकतो. त्याच्यानंतर पिकामध्ये पांढरी माशी असेल, तुडतुडे असेल यांना आकर्षित करण्यासाठी पिवळे चिकट सापळे जर आपण उभारले एकरी 8 याप्रमाणे पीक 45 दिवसाचं झाल्यापासून पुढे, तर त्यानंतर आपल्याला त्या किडीच्या प्रादुर्भावाची पातळी जाणून घेता येते आणि त्या आधारे आर्थिक नुकसान पातळीच्या निकषावर गरजेवर आधारित आपण शिफारस केलेल्या कीटकनाशकांची फवारणी करू शकतो.
त्यानंतर आणखी महत्त्वाचा मुद्दा असा आहे की कपाशीचं पीक 120 दिवसाच्या पेक्षा कमी कालावधीचं असताना तोपर्यंत कुठल्याही परिस्थितीमध्ये पायरेथ्रॉइड गटातील कीटकनाशकं जसं की सायपरमेथ्रिन असेल, लांबडा सायलोथ्रिन असेल किंवा फेनोलरेट असेल यांचा वापर करू नये. तो जर वापर आपण सुरुवातीच्या काळामध्ये केला तर रसशोषक किडींचा प्रादुर्भाव वाढीस लागतो आणि पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. त्यामुळे किडींच्या आर्थिक नुकसान पातळीच्या निकषेच्या आधारेच आपल्याला कुठलीही फवारणी करायची असेल तर तो निर्णय घ्यायचा आहे. मग आर्थिक नुकसान पातळी म्हणजे नेमकी कशी, तर आता आपण पांढऱ्या माशीबद्दल विचार करतोय तर 6 प्रौढ किंवा पिल्ले प्रति पान असं जर आपण एकरी 20 झाडांचं निरीक्षण केलं आणि त्या ठिकाणी प्रत्येक झाडाचं शेंड्याकडचं पान, मधल्या भागातलं पान आणि तळाचं खालचं पान असं टॉप, मिडल आणि बॉटम ज्याला आपण म्हणतो झाडाचं, त्या प्रत्येक झाडाचा 3 ठिकाणचं सर्वेक्षण करायचं आणि एकरी 20 झाडं आपल्याला अनिश्चित स्वरूपात निवडायची आणि सरासरी प्रत्येक पानावर जर 6 प्रौढ किंवा पिल्लं असतील पांढरे माशीचे आणि तशी संख्या असेल किंवा त्यापेक्षा जास्त असेल तर मात्र आपल्याला आर्थिक नुकसान पातळीचा निकष लागू होतो आणि त्यानुसार आपल्याला शिफारस केलेली फवारणी करणं गरजेचं असतं. अशा प्रकारे आपल्याला पांढऱ्या माशीबद्दल त्या ठिकाणी नियंत्रणाचे उपाय करता येऊ शकतात. त्यानंतर आता दुसरी महत्वाची कीड आहे ती म्हणजे गुलाबी बोंडअळी, जिचा प्रादुर्भाव हा खरं तर 45 दिवसापासून पुढे चालू होतो, कारण ही कीड पात्या लागल्यानंतरच त्या ठिकाणी पात्यावर अंडी घातली जातात, पुढे येणाऱ्या फुलामध्ये असेल किंवा बोंडामध्ये प्रादुर्भाव होतो. त्यामुळे सुरुवातीच्या 40-45 दिवसापर्यंत बोंडअळीसाठीची फारशी चिंता करण्याची गरज नसते, परंतु पीक आपलं 45 दिवसाचं झालं की त्यानंतर मात्र काळजी घेणं गरजेचं आहे. सध्या बीटी कापसामध्ये एकमेव बोंडअळी आहे जी म्हणजे गुलाबी बोंडअळी, ती आपल्याला नुकसान करताना दिसते. सुरुवातीला बीटी कापूस येण्या अगोदर हिरवी अमेरिकन बोंडअळी किंवा ठिपक्याची बोंडअळी ह्या सुद्धा नुकसान करत होत्या, परंतु त्यांना पर्यायी खाद्यपिकं उपलब्ध असल्यामुळे त्या सध्या नुकसान करत नाही आपल्याला बीटी कापसामध्ये. परंतु गुलाबी बोंडअळीसाठी मात्र एकमेव खाद्य म्हणजे कापूस आहे. त्यासोबतच या अळी किडीच्या बाल्यावस्थापासूनच ती बोंडावर किंवा फुलावर उपजीविका करते आणि पूर्णतः बोंडाच्या आत लपून राहत असल्यामुळे त्या ठिकाणी कीटकनाशकं पोचू शकत नाही. अशा अनेक कारणांमुळे ती सध्या आपल्याला बीटी कापसावर सुद्धा नुकसान करताना दिसते. मग त्या ठिकाणी किडीचं जर व्यवस्थापन करायचं असेल तर कुठल्याही एका पद्धतीनं होऊ शकत नाही आणि म्हणून पीक वाढीच्या टप्प्याटप्प्यावर किडीच्या जोखमीच्या आधारे आपल्याला वेगवेगळ्या उपाययोजनांचा अवलंब करणं गरजेचं आहे, ज्याला आपण एकात्मिक व्यवस्थापन तंत्र असं म्हणतो. आणि कुण्या एका शेतकऱ्यानं किंवा फक्त शेतकऱ्यांनी करून भागणार नाही, तर कापूस उत्पादन जी काही शृंखला आहे या प्रक्रियेमध्ये सर्व जे भागधारक समाविष्ट आहेत, त्यामध्ये संशोधक असतील, कृषी विस्तार कार्यकर्ते असतील, बियाणे कंपन्या किंवा कृषी इनपुट डीलर्स असतील, या सगळ्यांचा त्या त्या टप्प्यावर रोल आहे. किंवा जिनिंग मिल्सचे जे मालक असतील, जिनिंग मिल्स धारक असतील, त्या सगळ्यांनी वेगवेगळ्या टप्प्यावर आपली भूमिका बजावली तर मात्र गुलाबी बोंडअळीला आपण नियंत्रित करू शकतो.
आणि ही कीड फक्त हंगामापुरती नियंत्रण उपाय अवलंबून भागणार नाही, तर त्याला पर्यायी जर आपल्याला प्रभावी नियंत्रण करायचं असेल तर हंगामाबरोबरच हंगाम पश्चात आणि हंगाम सुरू होण्यापूर्वी, ज्याला हंगामपूर्व पद्धती असं म्हणतो, वेगवेगळ्या टप्प्यावर तिचं आपल्याला व्यवस्थापन करणं अत्यंत गरजेचं आहे. मग याच्यामध्ये शिफारस केलेल्या वेळेत पेरणी करणं अत्यंत गरजेचं आहे. त्याचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपण नेहमी म्हणतो पूर्व हंगामी लागवड केल्याने लवकर बोंडअळी येते. त्याचं कारण असं आहे की पूर्व हंगामी म्हणजे हंगाम सुरू होण्याच्या अगोदर केलेली लागवड, त्या कपाशीला साहजिकच आहे की एक महिना लवकर पात्या लागतात आणि लवकर त्या ठिकाणी बोंडअळीची पिढी पहिली तयार होत असते. त्यानंतर हंगामी लागवड केलेल्या कपाशीवर ज्यावेळेला पात्या लागतील एक महिन्यानंतर, तर हा प्रादुर्भाव पुन्हा हंगामी कापसावर स्थलांतरित होतो आणि सातत्यानं हे चक्र चालू राहिलं तर आपल्याला त्या ठिकाणी गुलाबी बोंडअळीमुळे मोठं नुकसान होताना दिसतं. म्हणून आपण सांगत असतो की पूर्व हंगामी लागवड टाळावी आणि शिफारस केलेल्या वेळेतच, म्हणजे महाराष्ट्राचा विचार केला तर जून महिन्याचा पहिला ते दुसरा आठवडा, ज्या वेळेला पुरेसा पाऊस पडलेला असतो आणि पुरेसा ओलावा मातीमध्ये असतो, अशा वेळीच आपण त्या ठिकाणी पेरणी केली पाहिजे. त्याच्यानंतर पीक 40-45 दिवसाचं झाल्यावर आपल्याला एकरी 2 प्रमाणे कामगंध सापळे लावले पाहिजेत, जेणेकरून पतंगाची संख्या त्या ठिकाणी अडकणार आहे त्या सापळ्यांमध्ये, त्या आधारे आपल्याला त्याची नियंत्रणाची जी गरज आहे की नाही ते ठरवता येऊ शकतं. 7 ते 8 पतंग प्रति सापळा प्रतिदिन असं सलग 2 ते 3 दिवस जर आढळलं तरच आपल्याला नियंत्रणात्मक उपाययोजना करायच्या असतात, ते आपण या सापळ्यांच्या आधारे करू शकतो. त्याचं कारण असं आहे की ज्या वेळेला पतंग बाहेर पडतात 1 ते 2 दिवसामध्ये नरमादी मिलन होऊन अंडी घातली जातात. त्यानंतर 4 ते 6 दिवसामध्ये अंड्यातनं अळी बाहेर पडते आणि अळी लवकरच म्हणजे 4-5 तासाच्या आत लगेच बोंडात किंवा फुलात शिरते. म्हणजे आपल्याकडे एक सापळ्यामध्ये पतंग यायला लागल्यापासून साधारणतः 6-7 दिवसाचा कालावधी असतो, त्याच्या आतच जर फवारणी केली तरच आपल्याला प्रभावी नियंत्रण मिळू शकतं. त्याच्यानंतर मगाशी मी पांढऱ्या माशी किंवा रसशोषक किडीसाठी जी उपाय सांगितले, 40-45 दिवसाच्या दरम्यान निंबोळी अर्क किंवा नीम तेलाची फवारणी, त्याच्यामुळे नक्कीच गुलाबी बोंडअळीसाठी सुद्धा खूप चांगला फायदा होतो, जेणेकरून कडवट वासाने पतंग त्या ठिकाणी अंडी घालायला येत नाहीत. म्हणजे ही सुद्धा एक चांगली उपाय त्या ठिकाणी आपल्याला करता येऊ शकते. त्यानंतर पीक फुलोरा अवस्थेत असताना नियमित निरीक्षण करायचं आणि प्रादुर्भावग्रस्त जी फुलं आहेत, ज्याला डोमकळी असं म्हटलं जातं, ती नॉर्मल फुलासारखं उमलू शकत नाही, परंतु तिच्या आतमध्ये उघडून बघितलं तर अळी असते, अळीने नुकसान केलेला गाभा दिसतो. अशा वेळी आपल्याला दिसता क्षणी डोमकळ्या खुडून त्या नष्ट करायच्यात, जेणेकरून पुढचा प्रादुर्भाव आपण टाळू शकतो. त्यानंतर पुढे बोंड लागल्यानंतर मात्र अळी बोंडात शिरते, बोंड किडकी होतात, आतून खराब झालेली दिसतात.
आणि त्यांना जर वेळेत रोखायचं असेल, कमीत कमी प्रादुर्भाव हा बोंडामध्ये व्हायचा असेल तर आपल्याला बोंड लागलेल्या अवस्थेमध्ये एकरी पुन्हा अनिश्चित स्वरूपामध्ये सर्व्हे करायचा आहे आठवड्याला आणि 10-20 बोंडाचा जर नमुना काढायचा, ती फोडून बघितली आणि त्यामध्ये 10% जास्त प्रादुर्भाव आपल्याला आढळला तरच आपल्याला शिफारस केलेल्या कीटकनाशकांची फवारणी करायची. तो या ठिकाणी आपल्याला या तक्त्यामध्ये दिसतंय की पहिल्या 45 दिवसापर्यंत पात्या लागत नाही म्हणजे फवारणी करण्याची काही गरज नाही, परंतु 45-60 दिवसाचा कालावधी हा पाते लागण अवस्था असते. अशा वेळी निंबोळी अर्काची फवारणी आपण सांगतो, जी रसशोषक कीड आणि बोंड या दोन्हीसाठी उपयोगी आहे. पुढे 60 ते 90, 90 ते 120 आणि 120 दिवसापासून पुढे अशा टप्प्याटप्प्यावर वेगवेगळ्या कीटकनाशकांची शिफारस आहे, कारण किडीची जोखीम जसजसा हंगाम लांबतो तसतशी ती वाढत जाते बोंडअळीच्या दृष्टीनं. त्याच्यानंतर आपल्याला आणखी महत्वाची गोष्ट म्हणजे मी जे लेबल क्लेम बद्दल मगाशी बोललो की कोणत्या पिकामध्ये शिफारस आहे, कोणत्या किडीसाठी आणि किती मात्रेमध्ये, त्याचा आपण जर उल्लंघन झालं तर मात्र आपल्याला फवारणी करणाऱ्याला विषबाधा होते, कधी कधी पिकाला सुद्धा विषबाधा होते, त्याच्यामध्ये पानं पिवळी पडतात, गळतात किंवा पात्यागळ होऊ शकते. म्हणून लेबल क्लेमचा वापर फार गरजेचा आहे. त्याच्यानंतर फरदड घेऊ नये हे आपण नेहमी सांगतो. फरदडचा अर्थ असा होतो की कपाशीचा हंगाम जितका लांबेल तस तसं प्रादुर्भावाचं प्रमाण वाढत जातं आणि म्हणून पिकाचा हंगाम लांबवू नये, शिफारस केलेल्या वेळेतच तो हंगाम संपवला पाहिजे, जेणेकरून जास्त आर्थिक नुकसान आपल्याला होणार नाही. त्यानंतर पिकाची वेचणी झाल्यानंतर ती जी पराठी किंवा अवशेष शेतामध्ये उभे असतात त्यात किडक्या बोंडामध्ये अळ्या सुप्तावस्थेत असतात, त्याचा पुढच्या हंगामात प्रादुर्भाव होऊ नये म्हणून त्या ठिकाणी अशा शेतामध्ये जनावर मग शेळ्या मेंढ्या असतील, गाई बैल असतील, ती चरायला सोडली तर ती किडकी बोंड सुद्धा खाल्ली जातील, सुप्तावस्थेतील अळ्या त्या ठिकाणी नष्ट होतील. त्यानंतर उपटून टाकलेले जे अवशेष आहे पिकाचे ते शेताच्या बांधावर आपण साठवून नाही ठेवायचे, जेणेकरून त्यातनं आपल्याला पुढच्या हंगामात प्रादुर्भाव होणार नाही. तर त्याऐवजी जर आपण ट्रॅक्टर चलित श्रेडर कम ऑपरेटरचा वापर केला तर नक्कीच त्याची कुट्टी करण्यास मदत होते. कुट्टी म्हणजे बारीक भुगा होतो आणि त्या ठिकाणी बोंडळ्या चिरडल्या जातील, नष्ट होतील. त्यासोबतच ट्रायकोडर्मा जैविक बुरशी जर त्यावर फवारली तर ते लवकर विघटन करायला मदत करेल आणि त्याचं सेंद्रिय खत तयार होईल. इतर जे काही रोग असतील त्या रोगाचं सुद्धा नियंत्रण होण्यात त्या ठिकाणी मदत होईल. त्यानंतर मगाशी मी म्हटलं की सर्व भागधारकांचा रोल हा महत्वाचा आहे, कारण किडका कापूस चांगल्या कापसासोबतच एकत्र बाजारात जातो, जिनिंग मिल्समध्ये जातो. त्यामध्ये किडक्या बियामध्ये सुप्तावस्थेत असलेली गुलाबी बोंडअळी नवीन हंगामात त्याचे पतंग बाहेर पडतात आणि जिनिंग मिलच्या परिसराच्या भोवती जी शेतं आहेत आजूबाजूला त्याच्यावर पहिला प्रादुर्भाव करतात. म्हणून आपल्याला जिनिंग मिल धारकांना सुद्धा अवगत करायचंय की त्यांच्या परिसरामध्ये कामगंध सापळे असतील, प्रकाश सापळे असतील, ती लावावीत आणि त्यातनं आपल्याला ऑफ सीझन किंवा ज्याला आपण हंगाम पश्चात नियंत्रण पद्धतीमध्ये समावेश होतो या गोष्टीचा, तो आपण त्या ठिकाणी केला पाहिजे. शेताची रेग्युलर वेळेत नियमित नांगरणी करा, जेणेकरून सुप्तावस्थेतील किडी बाहेर येतील.
बगळे असतील, कावळे असतील किंवा इतर पक्षी असतील त्याद्वारा ते वेचले जातील. प्रखर उन्हाला त्या ठिकाणी त्यांना सामोरं गेल्यामुळे ते कीडग्रस्त अवशेष आणि रोगग्रस्त बुरशीचे काही अवशेष ते सुद्धा त्या ठिकाणी नष्ट होतील आणि पुढील हंगामासाठी आपल्याला त्याचा स्रोत जास्तीत जास्त कमी करता येईल. त्यानंतर कापूस एकमेव पीक घेतल्यानंतर जर कपाशीला फक्त एकमेव खाद्य कापूस आहे त्यामुळे तिचं चक्र बळावलं जातं. ते खंडित करायचं असेल तर 1-2 वर्षाच्या गॅप नंतर आपण कापसा व्यतिरिक्त इतर पर्यायी पीक जर घेतलं तर नक्कीच आपल्याला त्याचा फायदा होऊ शकतो आणि किडीचं जीवनचक्र खंडित झालं तर प्रादुर्भावाची तीव्रता कमी करण्यास त्याचा आपल्याला फायदा होऊ शकतो. अशा प्रकारे टप्प्याटप्प्यानं जर वेगवेगळ्या अवस्थेमध्ये पीक वाढीच्या आपण वेगवेगळ्या नियंत्रण पद्धतीचा अवलंब केला तर नक्कीच कमी खर्चामध्ये आपल्याला त्या ठिकाणी कीड रोगाचं किफायतशीर नियंत्रण होऊ शकतं. आपल्या उत्पादनातला खर्चामध्ये बचत होते आणि ती खर्चात झालेली बचत म्हणजेच आपल्या नफ्यातील जी मार्जिन आहे ती वाढते आणि अशा पद्धतीनं आपला शेतकऱ्यांना आपण त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं आर्थिकदृष्ट्या संपन्न करू शकतो.